नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे कोळे या ठिकाणी आणि त्या कोळेच्या मैदानामध्ये टोटल चाळीस गट पळाले. चाळीसचे निकाल सांगतोय. गट क्रमांक एकचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी बनशा आणि बैजा ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक दोनचा निकाल तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी रुद्र आणि पक्षा ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक तीनचा निकाल तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चारचा निकाल तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी रुद्र आणि राजा ही गाडी सेमीसाठी पात्र बबलू चाचा यांनी केलेली आहे. गट क्रमांक पाचचा निकाल कारोंडेकरांचा चिक्या आणि दहा सरकार यांचा सर्जा ही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर यांनी. गट क्रमांक सहाचा निकाल आहे अभयची वाडीकरांचा बाहुल्या ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. ती गाडी सेमीसाठी पात्र केली आहे अभय ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक सातचा निकाल तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी अमित शेठ पाटील सुपणे यांची टिटवी आणि त्याच्यासोबत रायफल पळाली. ही गाडी सेमीसाठी पात्र केली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी. गट क्रमांक आठचा निकाल सरदार आणि महिब्या ही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे आकाश ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक नऊचा निकाल तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी विनायक शेठ पाटील यांचा डायमंड आणि त्याच्यासोबत पळाला बारामतीकरांचा सूर्या ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक दहाचा निकाल तास क्रमांक आठवरून धावलेली गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक अकराचा निकाल तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी शिरवडेकरांचा लारा सेमीसाठी पात्र. गट क्रमांक बारामध्ये सुंदर अशी गाडी पळाली, त्यामध्ये सामना निकाल देण्यात आलेला होता. निकालच काय समजण्यात आलेला आहे. त्यामध्ये गाडी बकासूरची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तास क्रमांक चार आणि तास क्रमांक पाच वरून गाडी सेमी दोन्ही सामना दिला होता, परंतु पाचचा निकाल जो आहे तो काय समजेना, कमेंट्समध्ये सांगा. तेराचा नंबर गट क्रमांक निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चौदाचा निकाल तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी पतंग पळाला. गट क्रमांक पंधराचा निकाल जलवा आणि सुंदर ही गाडी टॉपच्या स्पीडनं पळालेली आहे. गट क्रमांक सोळाचा निकाल तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी साखरवाडीकरांचा बावरे आणि नाशिककरांचा तांडव सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सतराचा निकाल सासवडकरांचा बादल आणि मिलिटरी अपशिंगकरांचा चित्र्या गाडी सेमीसाठी पात्र ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारोंडेकरांनी केली. गट क्रमांक अठराचा निकाल छत्रपती संभाजीनगरकरांचा श्रीनाथ केसरीचा मानकरी लखन आणि त्याच्यासोबत पळाला पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरी लक्षा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. एकोणीसचा गट क्रमांक निकाल तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी सार्थक पाटील आगाशीनगर यांच्या गाडीचा नंबर आलेला आहे. गट क्रमांक वीसचा निकाल आहे शिरवडेकरांचा संग्राम आणि त्याच्यासोबत लक्षा पळाला. ही गाडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक एकवीसचा निकाल जालनाकरांचा, सॉरी बरं का, जरा थोडंसं कॅमेरा हल्ला. गट क्रमांक एकवीसचा निकाल आहे तास क्रमांक काय माहीत नाही, अर्जुन पळाला जालनाकरांचा आणि त्याच्यासोबत कालेकरांचा रुद्रा पळाला. या गटामध्ये दहा दहा सरकार यांचा अर्जुनचा पराभव झालेला आहे. तोंडावरती एक थोडासा इंचभर पराभव झालेला आहे. गट क्रमांक बावीसचा निकाल तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी राजा शंकर बापूंचा पळाला. तेवीस नंबर गटाचा निकाल काय समजलं नाही. चोवीस नंबर गटाचा निकाल बागड आणि भद्रा ही गाडी सेमीसाठी पात्र. पंचवीस गटाचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी छोटा बाजी करंजे पुलकरांचा आणि त्याच्यासोबत सुंदर पळाला.
गट क्रमांक सव्वीसचा निकाल कोर सव्वीसचा निकाल तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कोरेगावचा ओरिजिनल हिंद केसरी असलेला धामनेरकरांचा स्वराज आठशे पंचावन्न आणि त्याच्यासोबत कराडकरांचा लखन पळाला. गट क्रमांक सत्तावीसचा निकाल तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी निगडीकरांचा सोन्या पळाला. गट क्रमांक अठ्ठावीसचा निकाल तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी डमरू पळाला. एकोणतीस गटाचा निकाल आहे पंच पाचुमरेकरांचा गुरु पळाला. गट क्रमांक तीसचा निकाल तास क्रमांक सहावरून धावलेली गाड्या रिसवडकरांचा पक्षा सेमीसाठी पात्र. गट क्रमांक एकतीसचा निकाल बेनवडीकरांचा बावऱ्या सेमीसाठी पात्र. गट क्रमांक बत्तीसचा निकाल नाशिककरांचा पक्षा पळाला आणि विठ्ठल नाना तसेच अजय शेट यांचा चिक्या पळाला. ही गाडी सेमीसाठी पात्र केली विठ्ठल ड्रायव्हर बोतकर यांनी स्वतः. गट क्रमांक तेहतीसचा निकाल राहुल राहुल्या पिवळं वादळ या नावाचा नंदी पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. चौतीसचा निकाल आहे तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी एम एम नाना यांचा राजा आणि कंदूरचा राजा ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पस्तीसचा निकाल तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी माऊली ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक छत्तीसचा निकाल तास क्रमांक काय माहीत नाही वाटेगावकरांचा बादल आणि शिवा ही गाडी सेमीसाठी पात्र ब अमर ड्रायव्हर ओंडकरांनी केली. गट क्रमांक सदतीसचा निकाल संतोष तोडकर यांचा सुंदर अकरा अकरा आणि त्याच्यासोबत आनंदप्पा यांचा राजा पळाला. सुंदर अशी गाडी बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांनी सेमीसाठी पात्र केली. अडतीसचा निकाल तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी गुजरवाडीकरांचा तसेच पुणेकरांचा चंदर पळाला. एकोणचाळीसचा निकाल त्याच्यामध्ये सामना दिला तीन आणि तास क्रमांक तीन आणि तास क्रमांक चार आणि चाळीसचा निकाल काय समजला नाही कमेंट्समध्ये सांगा. गरणिकेकरांचा राजा जो आहे तो गट क्रमांक बासष्ट का पासष्टमध्ये पळणार आहे आणि त्याचा पैरा जो आहे फोर बाय फोर गजा. धन्यवाद.